बीड नगरपरिषदेचा गलथान कारभार उघड, अवकाळी पावसात पत्रकाराच्या कार्यालयात पाणी. बीड प्रतिनिधी. बीड शहरात अवकाळी पावसाने कहर केला असतानाच बीड नगरपरिषदेच्या गलथान नियोजनामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचून राहिले आहे. या पावसात जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल या स्थानिक वृत्तवाहिनीच्या कार्यालयात थेट पाणी शिरले, ज्यामुळे पत्रकारांच्या कामकाजावर मोठा परिणाम झाला आहे. नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी अंधारे मॅडम तसेच काळकुठे साहेब फक्त कागदोपत्री स्वच्छतेचे बिल तयार करण्यात व्यस्त असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रत्यक्षात रस्त्यांवर उतरून स्थिती पाहणं कुणीही गरज समजत नाही. नागरिक वारंवार फोन करून स्वच्छता विभागाचे सुपरवायझर मेघराज काळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांच्याकडून कोणतेही उत्तर मिळत नाही. पत्रकारांवरच जर अशा प्रकारची वेळ आली असेल तर सामान्य जनतेच्या स्थितीची कल्पनाही करवत नाही. शहरात आगामी काळात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्याने दिला असताना बीड नगरपरिषदेने तत्काळ उपाययोजना न केल्यास परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. यामुळे प्रश्न उपस्थित होतोय, बीड शहराचे भवितव्य काय? शहरातील नालेसफाई, जलनिकासी यंत्रणा आणि आपत्कालीन व्यवस्थापनाची इतकी दयनीय अवस्था असल्यास नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत मोठा प्रश्न उभा राहतो. नगरपरिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून परिस्थितीची पाहणी करावी आणि त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी बीडकरां.